शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरी ट्रॅक्टर घेण्याचं नियोजन करत असाल तर तुम्ही योग्य व्हिडिओ पाहतायत. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार तुम्हाला महाडीबीटी पोर्टलमार्फत ट्रॅक्टर घेण्यासाठी अनुदान देत असते 50% पर्यंत. हे अनुदान तुम्ही कसं मिळवू शकतात, अर्ज तुम्हाला नेमकं कुठे करायचा आहे, अर्ज करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात आणि कृषी यांत्रिकरण योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत असते याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ट्रॅक्टर घेण्यासाठी जे अनुदान आहे तर ते कशा पद्धतीने मिळत असतं, तर महिला शेतकरी जरी असतील तर त्यांना अनुसूचित जाती व जमातीतील शेतकऱ्यांना 50% अनुदान ट्रॅक्टर घेण्यासाठी मिळत असतं. किमान 1,25,000 रुपयेपर्यंत त्यांना अनुदान हे मिळत असतं. त्यानंतर इतर सर्व शेतकऱ्यांसाठी 40% अनुदान म्हणजेच 1 लाख रुपयेपर्यंतचं अनुदान हे दिलं जातं. आता राज्य सरकारचं हे ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू करण्यामागचे काही महत्त्वपूर्ण उद्देश होते, तर शेतीमध्ये आधुनिक यंत्राचा वापर शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त करावा आणि याच्यामार्फत त्यांचा वेळ वाचेल आणि उत्पन्नही कसं वाढेल याकडे राज्य सरकारने या योजनेसाठी भर दिलेला आहे. त्यानंतर शेतीचे उत्पादन आणि उत्पन्न जे ते वाढणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा शारीरिक ताण कमी होईल, शेतीच्या कामातील वेळ वाचेल, त्यानंतर शेतकऱ्यांचा आर्थिक ताण हलका होईल, कमी जमिनीवर अधिक उत्पादन घेण्यास शेतकऱ्यांना मदत होईल. त्यामुळे राज्य सरकारने ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू केलेली, जेणेकरून शेतकरी मित्र ट्रॅक्टर अनुदान योजनेअंतर्गत ट्रॅक्टर घेतील, त्यांना पुरेसा भांडवल नसतो, तर इथून जे अनुदानाची रक्कम आहे तर ती त्यांना ट्रॅक्टर घेण्यासाठी खूप लाभदायक ठरेल. आता तुम्हाला जरी अर्ज करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला काही अटी आणि निकष हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते म्हणजे या योजनेचा एका वेळी शेतकऱ्याला फक्त एका यंत्रणासाठी तुम्हाला लाभ दिला जातो. त्यानंतर जर शेतकऱ्यांनी पूर्वी ट्रॅक्टरसाठी अनुदान घेतले असेल तर त्याला पुढील 10 वर्षे अनुदान घेता येऊ शकत नाही ट्रॅक्टरसाठी. त्यानंतर मात्र शेतकरी इतर नवीन यंत्रासाठी अर्ज करू शकतात. मित्रांनो, जर कुटुंबातील कोणाच्या नावावर ट्रॅक्टर असेल तर त्या ट्रॅक्टरवर चालणाऱ्या अवजारांसाठी शेतकऱ्यांना अनुदान मिळू शकतं. त्यासाठी फक्त ट्रॅक्टरच्या मालकीचा पुरावा द्यावा आणि योजनेचा लाभ ते घेऊ शकतात. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अर्ज कसा करायचा आहे, तर शेतकरी मित्रांनो, अर्ज हा महाडीबीटी पोर्टलवर आपल्याला करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आता महाडीबीटी पोर्टलवर आलेलो आहे, जे ऑफिशियल पोर्टल आहे सर्व शेतीविषयक योजनांचं, तर ते त्या पेजवर मी आलेलो आहे. या वेबसाईटची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटला येऊ शकतात. त्यानंतर इथं आल्यानंतर तुमच्याकडे जी फार्मर ID, तर ती फार्मर ID असणं गरजेचं आहे. अजूनही तुम्ही जरी तुमची फार्मर ID काढली नसेल तर तुम्हाला या योजनांचा अर्ज करण्यासाठी ती फार्मर ID अत्यंत गरजेची आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून फार्मर ID card काढून घ्या किंवा फार्मर ID बनवून घ्या, त्यानंतर इथं तुम्ही अर्ज करा. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं 3 ऑप्शन देण्यात आलेले आहेत, वैयक्तिक शेतकरी, तुम्ही फार्मर ID टाकून इथं लॉग इन करू शकतात किंवा शेवटी आधार आधारित लॉग इनचा पर्याय वापरून तुम्ही लॉग इन करू शकता. तर बघा शेतकरी मित्रांनो, माझं जे महाडीबीटी फार्मर पोर्टलचं अकाउंट आहे तर ते लॉग इन झालेलं आहे. इथं तुमची जरी प्रोफाईल अपूर्ण असेल तर ती प्रोफाईल तुम्ही कंप्लीट करू शकतात. इथं अपडेट केल्यानंतर जरी कंप्लीट असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला इथं बाजूला दिसतंय तर घटकांसाठी अर्ज करा, तर घटकांसाठी अर्ज करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता नवीन विंडो उघडेल, ज्यात तुम्ही पाहू शकतात कृषी यांत्रिकरण, त्यानंतर सिंचन साधने व सुविधा, बियाणे वितरण प्रात्यक्षिके, त्यानंतर फलोत्पादन, सौर कुंपण आणि प्रधानमंत्री राष्ट्रीय विकास योजनेअंतर्गत कोरडवाहू क्षेत्र विकास म्हणजे RAD योजना जी की केंद्र सरकारची आहे, तर त्याचासुद्धा ऑप्शन इथं देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर यात जे तुम्हाला काय करायचं आहे तर कृषी यांत्रिकरण, आपल्याला ट्रॅक्टरसाठी अर्ज करायचा आहे तर कृषी यांत्रिकरण या पर्यायासमोर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बाबी निवडा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे कृषी यांत्रिकरणच्या पर्यायासमोर. तर बाबी निवडा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता अजून तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल, ज्यात आपल्याला पूर्ण तपशील हा भरावा लागेल किंवा सिलेक्ट करावा लागेल शेतकरी मित्रांनो. तर आता काय करायचं आहे, सिंपली मुख्य घटकमध्ये तुम्हाला कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तपशीलमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हील ड्राईव्हमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 2 WDचं पाहिजे का 4 WDचं पाहिजे तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकतात. इथं मी 2 WDचं सिलेक्ट करतो. त्यानंतर HP श्रेणीमध्ये तुम्ही 20 PTOचं HPपर्यंत, त्यानंतर 20 ते 40 PTO HPपेक्षा जास्त, 40 ते 50 PTO HPपेक्षा जास्त, इथं जेवढी HPचे ट्रॅक्टर आहेत तर ते HPचे ट्रॅक्टर तुम्ही सिलेक्ट करू शकतात. इथं मी 40 ते 50 PTO HPपेक्षा जास्त ट्रॅक्टर सिलेक्ट करतोय मित्रांनो. त्यानंतर इथं बाकीच्या गोष्टी तर त्या भरण्याची गरज नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला इथं टर्म्स आणि कंडिशनचा बॉक्स दिसतोय तर याच्यावर चेक करा. टर्म्स आणि कंडिशनच्या बॉक्सवर चेक केल्यानंतर जतन करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपण आणखी घटक निवडण्याचे आहेत का, म्हणजे हा जो घटक आहे ट्रॅक्टरचा तर तो यशस्वीरित्या ॲड झालेला आहे. अजून तुम्हाला कुठल्या ट्रॅक्टर चलित अवजारासाठी घटक निवडायचा असेल तर तुम्ही निवडू शकता. इथं मी नो म्हणतो आणि माझा जे ॲड आहे तर ते आता ॲड झालेलं आहे. आता अजूनही तुमचा अर्ज हा सबमिट झालेला नाही. आता अर्ज सबमिट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर इथं हायलाईट होतोय बघा, अर्ज सादर करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पहा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, मी पहा या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं जो मी कृषी यांत्रिकरण अंतर्गत ट्रॅक्टरसाठी अर्ज केला होता तर तो अर्ज इथं मला दिसतोय. तुम्ही पहा या बटनावर क्लिक करून त्याची डिटेल्स पाहू शकतात आणि तुम्हाला हा अर्ज आता सबमिट करायचा आहे. तर त्यासाठी चेकबॉक्सवर क्लिक करा. चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर अर्ज सादर करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर जे पेमेंट असेल 23-24 रुपयाचं तर ते पेमेंट तुम्ही UPI, debit card, credit कार्डने करू शकतात. UPI debit कार्डने ते पेमेंट केल्यानंतर तुम्ही तो अर्ज जो आहे तर तो अर्ज तुमचा सबमिट होईल आणि तुम्हाला तसं टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून SMS सुद्धा येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत 1 ते 1.5 लाख रुपयापर्यंत अनुदान ट्रॅक्टर घेण्यासाठी मिळेल. तर बरेच शेतकरी मित्र GST rate कमी झाल्यामुळे ट्रॅक्टर घेण्याचा आता नियोजन करतायत किंवा प्रयत्न करतायत. तर अशा शेतकरी मित्रांसाठी हे अनुदान खूप लाभदायक ठरेल, कारण 1 ते 1.5 लाख रुपयाची मदत ही खूप असते सामान्य शेतकऱ्यांना. 1 ते 1.5 लाख रुपयाची मदत झाली तर त्याचं ज्या गोष्टी तर त्या सारवल्या जातात मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टरसाठी अर्ज करायचा आहे. व्हिडिओमध्ये काही गोष्टी समजल्या नसतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच रिप्लाय करेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.